जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण हे श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनला बघू शकता. पहिली बोलेरो पिकअप असणार आहे, मॅक्सी ट्रक प्लस MH 12चं passing राहील. MH 12 पुण्याची जी ती गाडी असणार आहे. 2020चं मॉडेल आहे मित्रांनो. बॉडी टाईप जर पाहिलं तर पॅक बॉडी असणार आहे गाडीची. चारही टायर बटन टायर राहील, एकदम खटाखट गाडी मित्रांनो. 2020चं मॉडेल, 6.25 लाख रुपयाला आपल्याला द्यायची फुल अँड फायनल. डिझेल मॉडेल असणार आहे गाडी. गाडी जी ते श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनला उभी आहे मित्रांनो. दिलेल्या नंबर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. फुल पॅक बॉडीमध्ये पिकअप पाहिजे असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. आपण जे ते लोन पण करून देऊ गाडीवर. मित्रांनो, पुढची पिकअप पाहू शकता. मोठी पिकअप राहणार आहे. चारही टायर नवीन आहेत, एकदम बटन टायर. कंडिशन पाहून घ्या, एक नंबर कंडिशनमधून जे ते पिकअप उभी आहे व्हाईट कलरमधून. 2014चं मॉडेल राहील. फुल अँड फायनल 5 लाख रुपयाला सोडायची आपल्याला. एकदम बजेटमध्ये पिकअप राहील मित्रांनो. पिकअप पाहिजे असेल तर दिलेला नंबर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. श्री गणेश मोटर्सला भेट द्या.
मित्रांनो, पुढचा बघू शकता ट्रॅक्टर महिंद्राचा अर्जुन 555 DI. तर असे ट्रॅक्टर आहेत मित्रांनो, जवळपास 10 एक ट्रॅक्टर आहेत. मी मागच्या व्हिडिओत पण सांगितले होते. तर श्री गणेश मोटर्सवर कुणाला बल्कमध्ये पाहिजे असेल तर बल्कमध्ये पण भेटेल. 1 बाय 1 पाहिजे असेल तर 1 बाय 1 पण देऊ आपण चांगल्या डिस्काउंटेड किमतीमध्ये. बाकी जी डिटेल सांगायची झाली तर 2019चा राहील. 6.25 लाख रुपयाला द्यायचं आहे आपल्याला ट्रॅक्टर. आपल्या कोणा शेतकरी बांधवांना पाहिजे असेल तर लवकरात लवकर या. आपण जिथे चांगला डील आणि डिस्काउंट करून जातो आपण तुम्हाला ट्रॅक्टर देऊ. बाकी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. मित्रांनो, पुढची गाडी बघू शकता, अशोक लेलँड दोस्त राहील. MH 14चं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग. कंडिशन एक नंबर आहे, एकदम कडक गाडी आहे. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक दोस्त पाहिजे त्यांच्यासाठी गाडी आहे मित्रांनो. आतून कंडिशन बी पाहून घ्या, डॅशबोर्ड वगैरे, सीट कवर वगैरे टाकलेले, एक टेप आहे गाणी वगैरे ऐकण्यासाठी. मस्त गाडी आहे. हौदा वगैरे, पाळणा जो तो गाडीला आहे. बीची डिटेल काय ती सांगतो. अशोक लेलँडचा दोस्त राहील, MH 14चं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील. 2015चं मॉडेल आहे. फुल आणि फायनल 4.25 लाख रुपयात गाडी द्यायची आपल्याला. 4.25 लाखात तुम्हाला दोस्त भेटेल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर दिलेले नंबर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला जे ते भेट द्या. मित्रांनो, आता आपण जो तो मोठा ट्रॅक्टर पाहिला होता महिंद्राचा अर्जुन, तर छोटा बघू शकता तुम्ही स्वराज ट्रॅक्टर 2023चं मॉडेल राहिली. एकदम नवीन शोरूममध्ये जसे उभे असतात तशा कंडिशनमध्ये मित्रांनो हा जो तो ट्रॅक्टर आहे स्वराज 724 मॉडेल आहे FE. बाकीचे पैसे सांगायचे झाले तर 4.5 लाख रुपये द्यायचे आपल्याला. आपल्या प्रेक्षकांसाठी जो तो आपण डिस्काउंट करून देऊ. बाकी 2023चं मॉडेल असणार आहे. आवडला असेल तर लवकरात लवकर दिलेला नंबर कॉन्टॅक्ट करा. बाकी आपण जो तो ट्रॅक्टर कवर केला होता मागचा, तसे 10 ट्रॅक्टर श्री गणेश मोटर्सवर उभे आहेत, तर ते पण जे ते अवेलेबल आहेत. पार्किंगला जागा नसल्यामुळे दुसरीकडे लावलेले आहेत मित्रांनो. बाकी हा पण ट्रॅक्टर अवेलेबल आहे छोटा, कुणाला छोटा पाहिजे असेल तर छोटा भेटेल, मोठा पाहिजे असेल तर मोठा पण आपण देऊ. मला बरेच कमेंट असतात मित्रांनो की बजेटमध्ये गाडी दाखवा, बजेटमध्ये कमर्शियल गाडी दाखवा, आमचं बजेट खूप कमी आहे, खूप कमी आहे. तर बघू शकता पुढची गाडी महिंद्राची मॅक्सिमो राहील, कंडिशन एक नंबर आहे. बाकी बघू शकता ओपन बॉडी असणार आहे, ताडपत्रीने कव्हर केलेली. हिचे डायरेक्ट पैसे काय ते सांगतो मी तुम्हाला. 2013चं मॉडेल राहील, 1.5 लाख रुपयाला गाडी द्यायची आपल्याला. कंडिशन एकदम ओके आहे गाडीची. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक कमर्शियल गाडी पाहिजे त्यांच्यासाठी 1.5 लाख रुपये आपल्याला फुल अँड फायनल कॅशमध्ये गाडी द्यायची आहे. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची गाडी बघू शकता मित्रांनो, टाटा एस गोल्ड राहील. बॉडी फुल आणि फुल पॅक बॉडी असणार आहे मित्रांनो. तुम्हाला माहीत असते फुल पॅक बॉडी जी अशा गाड्या असतात सहसा जे ते कंपनीला वगैरे तुम्ही लावून मंथली इन्कम जे ते कमवू शकता गाडीपासून. बाकी MH 12चं पासिंग राहील. शहरामध्ये चाललेली गाडी सिटीमध्ये, बिस्किट कलरमधून, कंडिशन एक नंबर आहे. 18चं मॉडेल राहील. फुल आणि फायनल मी तुम्हाला सांगतो, फुल अँड फायनल 4 लाख रुपयाला द्यायची गाडी.
3-3.25 लाखापर्यंत आपण लोन पण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, बिंदास त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला तिथे भेट द्या तुम्ही. पुढची बघू शकता ॲपे, लोडिंगचा ॲपे डिझेलमध्ये राहील, येल्लो कलरमधून. MH 14चं पासिंग राहील. MH 14 Pimpri चिंचवडचा होतो ॲपे आहे, ऑक्टोबर महिन्यातला आहे 2020चा. याचे पैसे पाहिले तर 2,20,000 रुपये आपण कोट केलेली आहे. आपल्या प्रेक्षकांना आपण चांगलं डील आणि डिस्काउंटमध्ये देतो, ॲपे देऊ. तुम्ही दिलेला नंबर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. काही जणांची डिमांड असते स्पेशली की त्यांना डिझेलमध्ये ॲपे पाहिजे, तर डिझेलमध्ये ॲपे अवेलेबल आहे आपल्याकडे, लवकरात लवकर या. तुम्हाला पाहिजे असेल तर CNGमध्ये पण जो आपण अवेलेबल करून देऊ. CNGमध्ये पण आहे मित्रांनो आपल्याकडे. बाकी गाडी आवडली असेल तर दिलेले नंबर कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची गाडी पाहू शकता, टाटाची एस मॅग एक्सेल राहील. कंडिशन एक नंबर, व्हाईट कलरमधून, MH 13चं पासिंग राहील. आपले सोलापूरहून सबस्क्रायबर असतील खास त्यांच्यासाठी गाडी आलेली आहे. ओपन बॉडी असणार आहे, पायंडा वगैरे, चारी टायर एकदम बटन टायर असतील गाडीचे. कंडिशन एक नंबर आहे गाडीची. 2018चं मॉडेल राहील, नोव्हेंबर महिन्यातलं. एकदा कंडिशन पाहून घ्या गाडीची, मस्त कंडिशनमधून गाडीची ती श्री गणेश मोटर्सवर उभी आहे. कॅबिन बी मस्त आहे गाडीचं. बाकीची डिटेल सांगायची झाली तर मॅग एक्सेल असणार आहे मित्रांनो, टाटाची एस मॅग एक्सेल, MH 13चं पासिंग राहील. MH 13 सातारची गाडी आहे. गाडी कंडिशन ओके एकदम. 18चं मॉडेल राहील. 3,30,000 रुपये फुल आणि फायनल गाडी द्यायची आपल्याला. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर दिलेला नंबर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्या सगळ्या श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहेत. असे ट्रॅक्टर पाहिजे असेल तुम्हाला तर 10 ट्रॅक्टर असे अवेलेबल आहेत मित्रांनो. अर्जुन 555 DI असे जे ते ट्रॅक्टर अवेलेबल आहेत. जवळपास मित्रांनो 10 एक ट्रॅक्टरचा जो स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या.